नमस्कार सगळ्यांना, अजून एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. नमस्कार, मी तांदूळ भिजत घालते. आता इकडे एक बरणी घेतली मी तांदूळ, असं 1 किलोचं माप आहे एवढं घेतलेलं आहे. मस्त असं पण इडली किंवा डोसा दोन्ही पण बनवू शकते याचं. आता मी भिजत घालून घेतले. मी इकडं तांदूळ घेतले, रेशनचं तांदूळ आहे आपलं. आपण मस्त भिजत घालून ठेवूया आणि त्याला आपण संध्याकाळी बारीक करायचं. आता भिजत ठेवायचं दिवसभर, परत संध्याकाळी बारीक करून उद्या सकाळी आपल्याला इडली बनवायला तयार होईल मस्त पीठ असं. तर आता मी घेतले इकडे 1 किलो तांदूळ आणि उडदाची डाळ पण आपल्याला भिजू घालायची. आता मी साईडला ठेवून देते, मस्त धुवून घेतले. आपण उडदाची डाळ भिजत घालून घेऊया. हे बघा, उडदाची डाळ एक वाटी घेतली. आता याला पण आपण धुवून घेऊया मस्त. भिजली की नाही भरपूर होणार आहे आणि चिकट असते भरपूर उडदाची डाळ. चला आता हे धुवून घेते मी. हे बघा, उडदाची डाळ पण 1-2 पाण्याने चांगली धुवून घेतली मी आणि आता याला पण असंच ठेवून देते साईडला. आता आपल्याला हिरवं मूग आहेत ते भिजत घालायचे तर आता हे साईडला ठेवून देते मी. आता हे हिरवं मूग आहे तर मस्त आपल्या घरचंच आहे मूग हे. आता हे मूग पण आपल्याला भिजत घालून घ्यायचंय. आता मी याला धुवून घेते आणि भिजत ठेवते याला पण. तर आता उडदाची डाळ, मूग आणि तांदूळ भिजत घालून घेते. हे बघा, तांदूळ भिजत घातलं होतं काल, आता मस्त भिजले छान. आपण आता त्याला बारीक करून घेऊया. पहिला मी ह्याच्यावरती पाणी काढते. बारीक तांदूळ एकदम असं रव्यासारखं झाले छान असं. बाहेर पाऊस चालू आहे जोरात आता आणि माझं चाललंय बघा इडली बनवायचा बेत. मस्त झालंय घट्ट. लय पातळ बी करायचं नाही, पाणी जास्त टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं. हे बघा झाले तांदूळ मस्त बारीक असं झाले सगळं. आता आपल्याला उडदाची डाळ बारीक करून घ्यायची. आता मी त्याच भांड्यात उडदाची डाळ बारीक करून घेते. हे आपलं तांदळाचं पीठ बारीक केलेलं आहे त्यातच वतायचं हे सगळं. घातलं होतं वेगळं वेगळं भिजत मी आणि आता मिक्स करते एकत्रच. कोणी कोणी एकत्र पण घालतात भिजत, पण मी एकत्र घालत नाही सहसा भिजत, कधी वेगळंच घालते असं साईडला साईडला, म्हणजे तांदूळ डाळ व्यवस्थित बारीक होते.
हे बघा, मूग मस्त मी असं दोन घेतल्यात भांड्यात काढून. दही पण बारीक करून घेते मी. मस्त असं बारीक पण झाले छान असं. किती बारीक ती वेगळं दोन प्रकारच्या बनवणार आहे इडल्या मी. तर मी साईडला काढते थोडं, ह्यात टाकते. दुसऱ्या भांड्यात घेते आता ओतून मी, कारण हलवायला वगैरे असं जमत नाही, भरले वरचं पातेलं. त्याच्यामध्ये हिरवे मूग, उडदाची डाळ आणि तांदळाचे पीठ आहे. मिक्स करून घेते सगळं मी एकदा. पातेलं छोटं पडलं नाही, कारण हे पीठ भिजल्याच्या नंतर अजून वरती येते, अजून फुगून मस्त झालाय. कलर पण चेंज झालाय बघा ह्याचा. मी सोडा टाकते ह्याच्यामध्ये. सोडा टाकल्यावर काय होतं, पीठ मस्त असं फुगतं. या बनवायच्या टायमात टाकायचं नाही, आता बारीक केलं तर लगेच टाकून ठेवायचं, म्हणजे पीठ असं फुगून मस्त वरती येते. तर आता मी ह्याच्यात टाकते थोडा सोडा, अर्धा चमचा, अर्धा चमचा टाकला ह्याच्यामध्ये सोडा. त्यात पण मी अर्धा चमचा सोडा टाकला खायचा. आणि आता पीठ हे पण झाकून ठेवणार आहे असंच छान असं मस्त.
कुकरच्या भांड्यात मुगाची डाळ घेतली एवढी, आता हे धुवून घेते. दोन मुगाची डाळ धुवून घेतली मी. आणि आता टमाटे टाकते त्याच्यामध्येच, ह्याच्यातच शिजवून घेणार आहे टमाटे मी. दोन टमाटे घेतले छोटे छोटे, ते आता ह्याच्यामध्ये शिजवून घेणार आहे. खूप छान घेतला एक बटाटा, शेवग्याची शेंग घेतली एक, आणि टोमॅटो जर आपण त्याच्यामध्ये टाकले डाळीमध्ये. आणि इकडं चिंच भिजत घालून घेतली मी, चिंचेचं पाणी सांबारमध्ये टाकायला. मोहरी टाकून घेऊया आपण आता त्याच्यात. तेलात तेल तापलंय मस्त, टाकूया आपण. मिरच्या टाकूया, बेडगी मिरच्या होती ते टाकून घेऊ त्याच्यामध्ये. उडदाची डाळ टाकू आपण एक चमचा त्याच्यामध्ये. मस्त असं छान असं कांदा टाकून घेते मी आता, एक छोटा चिरून घेतला.
तुम्ही असं मोठा पण लांबचा लांबचा बी चिरू शकताय. मी आता बारीक चिरलाय. आपण शेवग्याचे शेंग आणि बटाटे टाकून घेऊया त्याच्यामध्ये. असे त्याच्यात थोडी. आणि हा सांबर मसाला आणि धना पावडर ते टाकून घेते त्याच्यात. आणि लाल तिखट टाकून घेऊ त्याच्यात. मस्त परतून घ्यायचं छान मसाले सगळे. वास मस्त असं छान सुटला. मीठ टाकते मी एक चमचा त्याच्यात. परत अंदाजाने आपण टाकू. एक चमचा मीठ टाकले, ते टाकून घेते त्याच्यात. ओतून घेते मी डाळ त्याच्यामध्ये टाकते. मगाशी टाकलंय मी भाज्या परतताना, थोडं मला कमी वाटतंय अजून, थोडं टाकते मी अजून मीठ त्याच्यात. आणि चिंच भिजत घातलेली त्याचं चिंचेचं पाणी टाकते आपण त्याच्यामध्ये. कोथिंबीर टाकते त्यावरून. मस्त आपले सांबर शिजायला लागले छान असं. आता हे शिजून आटल अजून, कारण शेंग आणि बटाटा शिजायचा आहे, डाळ तर शिजलेली आहे. तर मोहरी टाकते आता मी, तेल टाकलेले. जिरं टाकते, आता ओतून घेऊया आपण मस्त सगळं फोडणीचं. पातेल्यात कशी बघा मस्त अशी तडका बसतोय चार दिशे आणि छान मीठ टाकून घेते मी त्याच्यात. छान सकाळी मी सोडा टाकून ठेवलं होतं आणि फुगलंय बघा किती मस्त असं. आता हलवून घेते एकदा. सोडा टाकल्यामुळं फुगलंय असं मस्त पीठ. तर आता मीठ टाकून घेते मी त्याच्यात. मीठ टाकलं नव्हतं सकाळी, आपल्या अंदाजाने टाकायचं मीठ. मीठ टाकून मिक्स करून घेते. चमचा घेते मी आता. हे बघा मस्त आपलं मुगाचं आणि ते मिक्स करून ठेवलं होतं ना साईडला, मुगाचं डाळ, उडदाची डाळ आणि तांदळाचं ठेवलं होतं तेव्हा किती होतं कमी बघा, एवढं होतं अर्ध पातेलं आणि आता किती भरलंय गच्च असं. एक मी आता ह्याच्यात पण मीठ टाकते. पण मिक्स करून ठेवते, म्हणजे मीठ छान असं मुरल त्याच्यामध्ये. पाणी ठेवून घेतलंय मी आता, इडलीचं भांडं ठेवलंय आणि त्याच्यामध्ये लिंबू टाकलंय. लिंबू टाकल्यामुळं भांडं काळं पडत नाही, हाय असं पांढरं शिपट राहतंय. ट्राय करून बघा तुम्ही एकदा असं. तर आता मी प्लेटला इकडं तेल लावून घेते, चिटकत नाही. हा इडली मस्त ठेवली मी उकडायला. आता आपण झाल्यावर बघू तयार कशी होती. शिजलेल्या, कारण बरंच टाइम झालं ठेवले तर शिजायला. झाले आता 15-20 मिनिटं झाले, तर बघू शिजले, काढून बघते मी झाकण.
हे आता हिरव्या मुगाची ठेवली मी. मी मुगाची नुसती अशीच काढली, तांदळाची आणि उडदाच्या डाळीची काढली. मग इकडे एक घाणा काढलेला आहे तांदळाच्या आणि उडदाच्या डाळीचं, नुसतं पांढऱ्या व्हाईट व्हाईट. आणि मुगाची मस्त मुगाची, उडदाच्या डाळीची आणि तांदळाची अशी मिक्स आहे. आता ठेवली आहे ना, आता हे शिजवून घेते. बघूया आपण हे कशा होते त्या. बघा मुगाची इडली पण छान झाली, मस्त अशी शिजल्या, छान कलर पण भारी आहे, दिसायला लागले मस्त. तर आता मी त्याला काढून घेते खाली आणि कशा निघते ते आपण बघूया मस्त. पहिलेच्या काढल्या त्या अगोदर त्या पण छान निघाल्या त्या मस्त, चिकटल्या नाही त्या बिलकुल. आणि आता ह्या कशा निघते ते बघूया मस्त अशा. चला आता मी काढून घेते खाली. ह्या मुगाच्या इडली आहेत त्या, आणि ह्या आपल्या तांदळाच्या आणि उडदाच्या डाळीच्या, आणि ह्या अख्ख्या मुगाच्या. आणि इकडं खोबऱ्याची चटणी. हे बघा मस्त आपलं झालं. इकडं सांबार तयार झाले, खोबऱ्याची चटणी झाल्या आणि मुगाची इडली, तांदळाची आपली इडली सफेद आणि ही हिरवी ग्रीन.